शेतकरी मित्रांनो, आंब्याची जर व्यावसायिक शेती आपण करत असाल तर बरेचसे शेतकरी आम्हाला विचारतात की आत्ता म्हणजे जानेवारी महिन्याची एक पंधरा अठरा तारीख वगैरे आहे आणि त्यांच्यामध्ये मोहराची सेटिंग झालेली नाही पण गळ जास्त होते. तर मित्रांनो, मोहराची गळ का होते हे जाणून घेणं आपल्याला अत्यंत महत्त्वाचं आहे, तरच आपण त्याच्यावरती उपाय करू शकता. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला मोहराचं निरीक्षण करायचं आहे. मोहराचं निरीक्षण आपल्याला कळ केल्यानंतर कळेल की मोहरामध्ये नर फुलं आणि मादी फुलं किती आहेत. मी एक दुसरा व्हिडिओ आणि रील दिलेली आहे की त्याच्यामध्ये आपल्याला मोहरामध्ये नर आणि मादी फुलं कशी ओळखायची, तर हे ओळखून घ्या. त्याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे की आपली मादी फुलं गळतायत की नर फुलं गळतात. आपल्याला लक्षात येईल की आपल्याला पुढे उत्पन्न कसं मिळणार आहे. आता आपल्याला शोधायचे त्याची कारणं. तर आपल्याला जर मोहर सफेद पडलेला दिसत असेल तर हा बुरी रोगाचा प्रादुर्भाव आहे आणि ह्याच्यामुळे आपल्याला मोहरगळ होऊ शकते आणि आपलं पुढे जाऊन नुकसान होऊ शकतं. तर त्याच्यासाठी आपल्याला कॉन्टाफ हे बुरशीनाशक आणि सोबत एक कीटकनाशक कोणतेही अगदी साधं घेतलं तरी चालेल. पण जर आपला मोहर उमलला असेल तर आपण केमिकल किंवा रासायनिक कीटकनाशक न घेता निमर्क वगैरे अझाडिरॅक्टिन हे घेतलं कॉन्टाफ सोबत तरी चालेल. त्याच्यानंतर जर आपला मोहर काळा पडत असेल आणि झडत असेल तर होऊ शकतं आपल्याला स्मट या रोगाचा प्रादुर्भाव मोहरावरती आहे. तर ह्यासाठी आपल्याला मोहरावरती साफ हे बुरशीनाशक आणि त्याच्याबरोबर ऑर्गॅनिक म्हणजे जैविक हे निमार्क असं कीटकनाशक हे सोबत फवारणी घेतली तरी चालेल. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं आहे की आपल्या बागेमध्ये पाण्याचं व्यवस्थापन, ह्याच्यामुळे सुद्धा आपल्याला मोहरगळ होऊ शकते. तर पाण्याचं व्यवस्थापन हे आपण कसं करताय, जर आठवड्यातून एक ते दोन वेळा, आठवड्यातून सरासरी दोन वेळा आपल्याला दोन ते अडीच तास हे ड्रीपद्वारे सघन पद्धतीने जर आपली आंबा बाग असेल तर आपल्याला द्यायचं आहे. जर आपण पाट पाणी देत असाल तर एक सरासरी पाच वर्षाच्या बागेला बारा ते पंधरा लिटर पाणी आठवड्यातून दोन वेळा आपल्याला देणं अत्यंत गरजेचं आहे. पाण्याचं प्रमाण जर व्यवस्थित असेल जमिनीतून तर झाडाचा इंटेक व्यवस्थित असतो, प्रकाश संश्लेषण क्रिया सुधारते आणि आपल्याला मोहर गळ न होता त्याच्यापासून प्रॉपर सेटिंगसुद्धा मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्या झाडाचं जरा निरीक्षण करा, मोहरावरती जर सेटिंग झालेलं असेल तर बऱ्याच वेळेला शेतकऱ्यांचे प्रश्न येत आहेत की जी सेटिंग आहे म्हणजे छोटे दाणे जे आपले ज्वारी एवढे किंवा बाजरी एवढे किंवा अगदी युरियासारखे दाणे जे आहेत ते पिवळे पडून गळत आहेत. तर मित्रांनो, तसं जर होत असेल आणि आपल्याला भुरी किंवा स्मट किंवा अगदी पाण्याचं व्यवस्थापन सुद्धा व्यवस्थित असेल आणि कोणत्याही रोगाचा प्रादुर्भाव नसेल तर आपल्याला एक जाणून घ्यायचं आहे की आपल्या बागेला नत्राचं प्रमाण थोडं कमी आहे. नत्र जर कमी असेल तर ही फळं, छोटी फळं पिवळी होऊन अपरिपक्व फळांची गळ होते. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर आपण आपल्या बागेमध्ये पोटॅशियम नायट्रेट म्हणजेच तेरा झिरो पंचेचाळीस ह्याची फवारणी आणि सोबत मायक्रोन्यूट्रिएंट चिलेटेडमध्ये ह्याची फवारणी नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिडसोबत म्हणजे फ्लॅनोफि प्लॅनोफिक्ससोबत घेऊ शकता. पाण्याबरोबर म्हणजे आपण ड्रीप तर झाडाला सोडताच आहात, पाणी सोडतात, तर पाण्याबरोबर आपण तेरा चाळीस तेरा हे विद्राव्य खत ड्रीपद्वारे सोडलं तरी चालेल. ह्याच्यामुळे झाडाला नत्राचं प्रमाण भागवलं जाईल, त्याचबरोबर जी लागणारी न्यूट्रिएंट आहेत किंवा अन्नद्रव्य आहेत ती झाडाला मिळतील.
एक लक्षात घ्या, मोहराच्या सीझनमध्ये आणि जेव्हा झाडाची सेटिंग होत असते त्यावेळेला झाडाला जास्तीत जास्त अन्नद्रव्य फळांकडे जातं. त्यामुळे आपल्याला रोगाबरोबर, किडीबरोबर, त्याचं व्यवस्थापन करण्याबरोबरच आपल्याला झाडाची अन्नद्रव्याची गरज भागवणे ती सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपल्याला सेटिंग व्यवस्थित मिळेल आणि ह्या वर्षी आपण उत्पन्नसुद्धा चांगलं घ्याल. आंब्याविषयी जर आपले असेच काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये द्या किंवा व्हॉट्सअप नंबर देत आहे त्यावर आपण मेसेज करू शकता. लगेच नाही पण अगदी एक दोन दिवसात आपल्याला रिप्लाय नक्की येईल. धन्यवाद.